ओम सिद्धनाथाय नमः. गुरु महाराज का आदेश. मी ज्योतिष मार्गदर्शक Rahul guruji Khandvikar. आजचा विषय आहे वास्तुदोष. भरपूर समस्या आपल्याला वास्तुदोषासंबंधित खूप त्रासदायक ठरतात आणि आजचा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे की आपल्या झालेला आपल्या वास्तूला झालेली नजरदोष, वास्तुबाधा व अनेक प्रकारच्या बाधा आपल्या वास्तूला झालेल्या असतील तर आज खास त्याच्यासाठी उपाय आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्याला मदत होईल. चला तर मग जाणून घेऊ आज वास्तू संबंधित सगळी माहिती. नवनाथांनी आपल्या वास्तूच्या संबंधित अतिशय सुंदर उपाय सांगितलेले आहेत, पण बऱ्याच वेळेला आपल्याला ते माहीत नसतात. कोणी ज्योतिषकारही आपल्याला ते सांगत नाहीत किंवा कोणी जाणकारही त्याचा उल्लेख करत नाही. पण आज मी खास तुमच्यासाठी हा विषय तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे की आपण ज्यावेळेस वास्तू बांधतो किंवा आपण वास्तू आयता विकत घेतो, शंभर टक्के वास्तूमध्ये ते वा घर नसतं. मग तिथं काही ना काहीतरी थोडेफार वाईट परिणाम आपल्याला भोगायला मिळतात, मग ते आपल्याला भोगावे लागतात. मग आपण एखाद्या वास्तुतज्ञाला ते आपला वास्तू दाखवला की बऱ्याच वेळेला वास्तू आपल्याला वास्तुतज्ञ आपल्याला तोडफोड सांगतो करायला किंवा रत्नाचा निक्षेप करायला सांगतो, पण ते आपल्याला परवडत नसतं. मग आपण खूप ग्रासून जातो आणि आपल्याला कोणतरी मार्गदर्शन करते की आता हे घर विकून टाका. नाही, त्या भावामध्ये ते आपल्याला घर विकून टाकावं लागतं आणि आपली फार मोठे नुकसान होते. सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे की नाथांनी छोटे छोटे उपाय आहेत, पण ते अतिशय प्रभावी आणि अतिशय गुणकारी ते उपाय आहेत आणि ते प्रत्येक उपाय मी आज तुमच्या समोर मांडणार आहे. सगळ्यात महत्त्वाचा विषय की आपण वास्तू नवीन बांधकाम करत आहोत, आपण एखादी जागा घेऊन ठेवलेली आहे आणि आपल्याला वास्तू बांधण्याचा योग येत नाहीये. आपली बँकेचं काम झालेलं असतं, आपल्याकडं पैसा पण असतो, सगळ्या गोष्टी असतात, पण आपला वास्तू बांधण्याचा योग येत नाही. मग ह्या हे परिणाम आपल्याला भोगावे लागतात, कारण की आपल्या पत्रिकेमध्ये, एखाद्याच्या पत्रिकेमध्ये मंगळ खराब असेल तर वास्तूचे योग येत नाही. हे बऱ्याच वेळेला आपल्याला जाणून येतं. मग हा उपाय केल्याच्या नंतर आपले वास्तूचे योग पण लवकर येतील आणि दुसरी गोष्ट, आपण आपल्या घरामध्ये हा उपाय केल्याच्या नंतर आपल्या वास्तूमध्ये निगेटिव्ह एनर्जी पूर्ण संपून पॉझिटिव्ह एनर्जी आपल्या वास्तूमध्ये तयार होईल. सगळ्यात महत्त्वाचा विषय की आपण बांधकाम करत आहोत, बांधकाम करत असताना सुद्धा हा उपाय करा, आपल्या वास्तूला कधीच निगेटिव्ह एनर्जी शिवणार सुद्धा नाही आणि सतत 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 पॉझिटिव्ह एनर्जी ह्या उपायानं आपल्या नवीन वास्तूमध्ये सुद्धा तयार होईल.
मग नवीन वास्तू बांधकाम ज्यावेळेस आपण भूमिपूजन करतो त्यावेळेस तो उपाय करा. ज्यावेळेस आपण खाली खड्डा खांदतो पिलर तयार करण्यासाठी त्यावेळेसही तो उपाय केला तरी चालेल. त्यानंतर आपण जुनं घर एखादं घेतलेलं आहे त्या घरात सुद्धा हा राहायला जायच्या आधी तो उपाय करा, जेणेकरून आपला वास्तू सतत पॉझिटिव्ह एनर्जी तयार करेल आणि निगेटिव्ह एनर्जी पूर्णपणे शून्य होईल. ज्या घरामध्ये आपण राहतो, ग्रासून गेलेलो आहोत, तिथं उपाय हा सतत जरी केला तरी आपल्याला फायदेशीर ठरेल. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे की आपल्या वास्तूला अनेक प्रकारच्या बाधा होतात. तुम्हाला माहित नसेल पण जसं पुरुषांवर स्त्रियांवर करणी बाधेचा प्रकार होतो तसा वास्तूंवर सुद्धा करणी बाधेचा, बहिर्बाधेचा किंवा दृष्ट लागण्याचा प्रकार फार मोठ्या प्रमाणात होतो. आपलं कुटुंब सुखरूप किंवा सुखी असेल, सगळ्या गोष्टी सगळ्या चांगल्या असतील, लोकांची नजर लागते, आपलं वास्तू अतिशय निगेटिव्ह एनर्जी आपल्याला फळं द्यायला चालू करतो. आपल्या घरामध्ये सतत किरकिर होत असेल, आपल्या घरामध्ये सतत आयुर आरोग्य बिघडत असेल, त्यांनी सुद्धा हा उपाय करावा. हा उपाय अतिशय प्रभावी आहे आणि अतिशय गुणकारी आहे. चला तर मग जाणून घेऊ आजचा उपाय. सगळ्यात महत्त्वाचा असं आहे की आपल्याला गाईच्या शेणाच्या गौऱ्या घ्यायच्या आहेत. त्या गौऱ्या आपल्याला दहा बारा किंवा पाच सहा अशा प्रमाणात घ्यायच्या आहेत की त्याचं भरपूर भस्म पडलं पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला वाटीभर तूप घ्यायचं आहे, गाईचं तूप घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला गुगळ राळ घ्यायची आहे, पिवळी मोहरी घ्यायची आहे, काळे तीळ आपल्याला घ्यायचे आहेत आणि निळ्या रंगाचे फुलं आपल्याला घ्यायचे आहेत. फुलं आपल्याला अकरा घ्यायचे आहेत आणि हे बाकी सगळं साहित्य आहे ते पाव पाव किलो, अर्धा अर्धा किलोच्या प्रमाणात आपल्याला घ्यायचं आहे. आपल्या वास्तू जेवढा मोठा आहे तेवढ्या गौऱ्या जास्त घ्या, आपला वास्तू लहान असेल तर गौऱ्या कमी घ्या. हे सगळं आपल्याला तिन्ही सांजेला शनिवारी किंवा अमावस्येला हे आपल्याला सगळं गोळा करायचं आहे. हे गोळा केल्याच्या नंतर हा उपाय आपल्याला शनिवारी किंवा अमावस्येला करायचा आहे. हा प्रदोषकाळी म्हणजे संध्याकाळी उपाय आपल्याला करायचा आहे. एक कुंड घ्यायचा आहे, कुंड नसेल तर एखादं टोपलं घ्या, त्याच्यामध्ये त्या गौऱ्या व्यवस्थित बारीक करून चुरा करून त्या व्यवस्थित त्या कुंडामध्ये घ्या. ते प्रज्वलित केल्याच्या नंतर आपल्याला सगळ्यात महत्त्वाचा स्क्रीनवर येत आहे तो मंत्राने आपल्याला एकशे आठ वेळेस त्याचा हवन करायचा आहे. त्यानंतर तो उपाय आपल्याला फक्त एकदाच करायचा आहे. तो शनिवारी करा किंवा अमावस्येला करा, पण हा उपाय एकदाच करायचा आहे. आपल्याला सगळ्यात महत्त्वाचा आधी आहे की तुपाने ह्या मंत्राने एकशे आठ वेळेस आहुती देऊन घ्यायची आहे आणि तुपाने आहुती झाल्याच्या नंतर परत ह्या सगळ्या आपण औषधी गोळा केलेल्या आहेत. काळे तीळ आहेत, राळ आहे, गुगळ आहे.
त्याच्यानंतर ते निळे फुलं आहेत, पिवळी मोहरी आहे, हे सगळं आपल्याला एकत्र करायचं आहे आणि त्याची ह्या मंत्रानं एकशे आठ वेळेस आपल्याला आहुती द्यायची आहे. ती आहुती दिल्याच्या नंतर ते कुंड जिथं आपण हवन केलं तिथंच ते तसं ठेवायचं आहे, त्याला थंड होऊ द्यायचं आहे, पाण्याने विजवायचं नाहीये, थंड होऊ द्यायचंय. दुसऱ्या दिवशी मात्र ते भस्म एकत्र करून जिथं आपण नवीन बांधकाम करत आहोत तिथं नेऊन ते भस्म सगळीकडे टाकायचं आहे. जिथं आपण नवीन घर घेतलेलं आहे त्या घरामध्ये पूर्णकडे पूर्ण ते भस्म टाकायचं आहे किंवा पाण्यानं ते भस्म पूर्ण त्या घरामध्ये फरशीवर सारवून घ्यायचं आहे. जिथं आपण राहतो तिथं बाहेर पूर्ण चौबाजूनं ते भस्म बाहेर टाकायचं आहे. फक्त एकच काळजी घ्यायची की ते भस्म नालीत पडलं नाही पाहिजे. आपल्या कंपाऊंड वॉलमधून भस्म सगळं चौबाजूनं ते भस्म टाकून घ्या. त्याचा परिणाम अतिशय सुंदरपणे आपल्याला फलप्राप्ती होईल. आपल्यावर कुठल्या प्रकारची बाधा होणार नाही, नवग्रहांची कृपा आपल्यावर होईल. त्यानंतर आपल्याला वास्तू योग येण्यासाठी आपण आपलं एखादं प्लॉट आहे आणि आपलं बांधकामाचं योग येत नाहीये, ते भस्म तिथं नेऊन टाका, ऑटोमॅटिक आपला वास्तूचा योग येईल, आपलं वास्तूचं पूर्ण काम व्यवस्थित होईल. अधिक माहितीसाठी संपर्क करा. धन्यवाद.